ई, काय बनवते तू?
B A
बट्टी? बाई, माझ्या हाताला लागलंय ना, मग तू बनवते का?
U
तू बनवते बट्टी?
U
लाट, चल लाट. तशा नाही करू. हे बघ, असे गोल गोल करायचे याला.
U
तसे गोल गोल नाही करायचे. चल लाट लवकर. लाटायचे का तुला?
U
हम्म, लाट मग.
U
आज समृद्धी बनवते वरणबट्टी.
A B D
हम्म, काय तू खाणार आहे का?
A
तू वरणबट्टी खाणार आहे?
U U
कोणा कोणासाठी बनवते?
A B D
नाही, म्हणजे कोणासाठी बनवते, पप्पासाठी की दादासाठी?
M A B D
अगं हा बाई, तुझीच आहे, पण कोणासाठी बनवते? दादासाठी, भुयासाठी, पप्पासाठी, कोणासाठी बनवते? काय?
A B A B D D
ऑफिसला गेले? नाही ना ग, आई ना येणार आहे जुजू करायला ते घरी.
A
ऑफिसला नाही गेले, जुजू करायला येणार आहेत.
D D H
हम्म. <laughs> मला मारू नको ना. येणार आहे, खरंच येणार आहे, मी खोटं नाही सांगत आहे. चल लाट पटपट, चल आपल्याला वेळ होऊन जाईल, ते जेवण काय येतील. असं खेळत नको बसू, चल पटकन उरको. चला, आज समृद्धी सगळ्यांसाठी वरणबट्टी बनवते.
U
जरा हात चालवशाल का बाई पटपटा? आम्हाला भूक लागली आहे ना,
U
भूक लागली आम्हाला. जरा हात चालव पटापटा. चांगलं लावा ना थोडंसं तेल बाई. आम्हाला अशी ग- कशी कशी बट्टी खाऊ घालशाल का? हम्म, लावा चांगलं असं पटपट तेल. असं असं लावा ना, असं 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 लावा ना पूर्ण. हम्म, लाटा आता. बापरे <laughs> माऊ, केवढी मेहनत घेते ग तू, बस ना. ओ बापरे, बस ना, बस ना आता, बस ना.
U U
ओ बापरे, ओ बापरे, ओ बापरे.
Another
तू पण खाणार आहे का वरणबट्टी दीदी? नाही, हे बघ, याला असं करतात, असं असं. हे बघ, सोड सोड, एक मी सांगतो तुला. हे बघ, असं असं करतात याला, असं, आणि नंतर हे असं करतात, असं गोल गोल करतात.
मम्मी येऊ ना.
तूच करशील, लाटू नको त्याला, झालं ना ते तयार. दीदी, लाटू नको ना, तयार झालं ना. हे बघ, हे बघ, किती छान छान केलंय मी. असं असं गोल गोल करायचे त्याला. हे बघ, असं गोल गोल. अगं थांबवाली, झालं ना ते. बाई गो, ही पोरगी काही ऐकत नाही. सगळं तूच करशील का? मला करू दे ना थोडंसं.
नाही.
हो ना. ए नाही वाली, मला बाकीचं कर. हे बघ, हे दोन करायचे पडलेले अजून. उरको ना, चल ना. भूक लागून जाईल ना बाई सगळ्यांना. दीदी, सगळ्यांना हे बघ, असं कर, या म्हणा बट्टी खायला. आणि अ असं कर, कशी झाली सांगा म्हणा. बाय.
बाय.